नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितामध्ये बेसिक चॅप्टर बघणार आहोत. गणिताचा बेसिक चॅप्टर आहे अपूर्णांक. अपूर्णांक शिकते वेळेस अपूर्णांक शिकते वेळेस अपूर्णांकातल्या बेसिक क्रिया समजल्या पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला अपूर्णांक शिकायचा आहे तर अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या बेसिक क्रिया आहेत. ह्या बेसिक क्रिया समजण्यासाठी तुम्हाला पाढेपाठ पाहिजे. ज्याला पाढेपाठ आहेत त्याला ह्या बेसिक क्रिया जमणार आहेत. याच्या अगोदर संख्या आणि संख्या प्रकारामध्ये आपण चिन्हाचे नियम बघितले आहेत. चिन्हाचे नियम डिपेंडेबल ह्या सगळ्या गोष्टीवर आहेत. मग ह्या एकमेकाशी लिंक कशा करतात तर अशा करतात. ओके, संख्या आणि संख्या प्रकार शिकल्याच्या नंतर आपण अपूर्णांक शिकतोय. अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या चार क्रिया आहेत. ओके, समजलं इथपर्यंत?